Satara Express News.
Patan panchayat समिती निवडणूक दोन हजार पंचवीस, म्हावशी गणात पोपटराव(नाना )कदम. भारतीय जनता पार्टी पाटण तालुका मतदारसंघ क्रमांक दोनशे एकसष्ट चे नेते आणि सातारा जिल्हा सहकारी बँकेचे संचालक सत्यजित सिंग पाटणकर यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे पोपटराव(नाना )कदम यांचे नाव पाटण पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीससाठी म्हावशी गणातून आघाडीवर असल्याची चर्चा सुरू आहे. म्हावशी गणातील चाफळ विभाग हा नेहमीच राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जातो. नुकत्याच जाहीर झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या आरक्षणामुळे पाटण तालुक्यातील राजकारणाला नव्या कलाटणीची शक्यता निर्माण झाली आहे. पाटण तालुक्यातील अनेक मातब्बर नेत्यांनी केलेल्या राजकीय स्थलांतरामुळे या निवडणुकीत अनपेक्षित समीकरणे दिसू शकतात. यंदा म्हावशी जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले असून त्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांनी या जागेसाठी आपली तयारी सुरू केली आहे. तालुक्यात सुरू असलेल्या गटबाजीमुळे यावेळी मात कोण मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते आणि दानशूर व्यक्ती म्हणून ओळखले जाणारे पोपटराव(नाना )कदम यांनी पाटण तालुक्यात आपल्या कार्यातून वेगळी ओळख निर्माण केली आहे. सत्यजित सिंग पाटणकर यांच्या पहिल्या फळीतील कार्यकर्ते म्हणून त्यांचा प्रभाव तालुक्यात तसेच मुंबईतील युवकांमध्येही जाणवतो. यामुळे आगामी पंचायत समिती निवडणुकीत म्हावशी गणातून पोपटराव(नाना )कदम यांना भाजपकडून तिकीट मिळण्याची चर्चा पाटण तालुक्यात जोरात रंगली आहे. युवकांपासून सामान्य नागरिकांपर्यंत सर्वच स्तरांमध्ये त्यांच्या उमेदवारीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.